पेशव्यांना पेशव्यांना महार पाचशे महार महाप महान सैनिकांनी सैनिकांनी चिंधळ्या केल्या चिंधळ्या चिंध्या केला एका एका महार सैनिकाने महा सैनिकां छपन्न छप्पन्न पेशव्यांच्या पेशव्यांच्या सैनिकांना सैनिकांना मारून मारून चिंध्या चिंधळ्या केल्या चिंधडे चिंधडे रेच केले हे लगा हे लगा तुझ्या सारखे तुझ्या सारखे छप्पन पाहिले रे छप्पन पाहिजे रे अशी म्हण अशी म्हमा कोरेगावच्या भीमा कोरेगावच्या विजय स्तंभा जवळून विजय स्तंभा जवळून उत्पन्न झाली उत्पन्न झाली डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब साहेब बाबा साहेब आंबेडकरांच आंबेडकर प्रेरणास्थान स्थान ठरलं झालं सार जग सर जग बुद्धमय करण्याची बुद्ध माय करण्याची चेतना चेतना निर्माण झाली जगाला जगाला युद्धाची नाही युद्धाची नाही बुद्धाची गरज आहे बुद्धाची गरज आहे बुद्धाच्या धम्माना बुद्धाच्या धम्माना तुटलेली मन

स्वप्न स्वप्न पूर्ण होणार होणा सारा चुद्धमय उत्तमय होणार उत्तमय होणार आदरणीय भदंत ज्ञानज्योती थायलंडच्या बंतेजीला मराठी शिकवत असताना सकाळी भिमाखोरेगावला निघत असताना नगर आणि पुणे रस्त्यावर हा सुंदर संवाद या ठिकाणी झाला पी एम न्यूजसाठी अहमदनगर पुणे रस्त्यावरून रामवेणकर अदर आदरणीय भदंत एका एक निवांत क्षणी बसलेले असताना त्यांचा साधेपणा खूप भावतो चालण्याची चाल तरुणाला मागे टाकेल अशा प्रकारची त्यांची चालण्याची न थकणे हे धम्मबलच आहे पाठ टेकत नाहीत असं म्हणत होते मात्र रात्री प्रत्यक्ष अनुभव घेतला खरंच ते पाठ टेकवत नाहीत याची अनुभूती आम्ही प्रत्यक्ष घेतली भीमा कोरेगावच्या या सामाजिक क्रांती अभियानात निवांत क्षणी बसलेले आदरणीय भदंत ज्ञानज्योती त्यांच्या समवेत हे थायडले थायलंडचे भदंत दोन्ही भदंत यांचं विशेष धोतांगधारीकडं वाटचाल तुतांगधारी म्हणजे भयंकर मोठी तपश्चर्या आहे न थकणे हा सुंदर गुण आदरणीय भदंत यांच्यात दिसतो पीएम न्यूज साठी राम बीडकर पुणे